जय भीम, नमो बुद्धाय. चैत्यभूमी दादर येथे सकाळी भीमांजलीचा कार्यक्रम आटोपून महार रेजिमेंटच्या माजी सैनिकांकडून मानवंदना सलामी देण्यात आली. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. यशसिद्धी आजी-माजी सैनिक बहुउद्देशीय वेल्फेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे महामानवांना सलामी देण्यात आली. यावेळी उपस्थित राज्य अध्यक्ष सुभेदार प्रदीप गायकवाड, राज्य उपाध्यक्ष शिवपुत्र घटकांबळे, मुंबई विभागीय अध्यक्ष अजित न्याय निर्गुणे, पुणे विभागीय अध्यक्ष बुद्ध कांबळे, विधी सल्लागार ॲडव्होकेट राजेंद्र खोब्रागडे, सुभेदार संतोष वानखेडे, सुभेदार भगवान हिंगोले, सुभेदार विश्वनाथ गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती.
कलाकारांना कुठल्याही प्रकारची धक्काबुक्की होता कामा नये. अगदी केईएमचे HOD doctor Kushale sir हे सुद्धा इथे सकाळपासून उपस्थित आहेत.
तथा बौद्ध उपासक उपासिका यांच्याकडून 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मानवंदना सलामी देण्यात येत आहे. परेड! सामने सलूट! सलूट! हाथ वहीं पर रहेगा. डाऊन. साहेब भीमराव आंबेडकर साहेबांचा महापरिनिर्वाण दिन, त्यानिमित्ताने महारेजिमेंटच्या देशभरातून आलेल्या सर्व माजी सैनिकाकडून डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर साहेबांना मानवंदना सलामी देण्यात आली. महारेजिमेंट ही ब्रिटिशांची वसाहतवाद जेव्हा होती, त्या ब्रिटिशांच्या आर्मीमध्ये महारेजिमेंटचे जवान, स्पेशली जे दख्खन पठारामध्ये राहणारे महार कोम, ते ब्रिटिश आर्मीमध्ये होते. कालांतराने ती बटालियन बंद पाडून महारांना वंचित ठेवलं होतं आर्मीमध्ये भरतीपासून. बाबासाहेबांनी अथक प्रयत्न करून जेव्हा डिफेन्स कौन्सिलमध्ये बाबासाहेब गेले, बाबासाहेबांनी ते सगळे पुरावे देऊन 1 ऑक्टोबर 1941 साली महारेजिमेंटची स्थापना केली. आज महारेजिमेंटचा एवढा मोठा विस्तार पूर्ण भारतभर आहे. 22 बटालियन आणि 2 TA battalion आणि 1 इको बटालियन आणि 3 राष्ट्रीय बटालियन, राष्ट्रीय रायफल अशा मोठा मोठा परिवार महारेजिमेंटचा आहे. महारेजिमेंटने स्वातंत्र्योत्तर काळात भारतीय सेनेला 2 चीफ ऑफ आर्मी स्टाफ दिलेला आहे आणि प्रत्येक लढाईमध्ये मोठ्या हिरिरीने हिस्सा घेऊन महारेजिमेंटची आणि देशाचं महारेजिमेंटचं नाव उंच उंच ठेवून देशाची पताका उंच ठेवलेली आहे. महारेजिमेंटच्या माजी सैनिकांची या प्रशासनाला विनंती आहे की त्यांच्या काही समस्या आहेत, त्या समस्या पुढीलप्रमाणे आहेत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे महारेजिमेंटचे संस्थापक आहेत, त्यांचा पूर्णाकृती पुतळा महारेजिमेंट प्रशिक्षण केंद्र, सागर, मध्य प्रदेश येथे उभारण्यात यावा. जसे की प्रत्येक धर्माचं प्रार्थनास्थळ असतं, तसंच बौद्ध धर्मियांचं प्रार्थनास्थळ विपश्यना केंद्र महारेजिमेंटच्या प्रशिक्षण केंद्र सागर येथे उभारण्यात यावा. ही आजच्या दिवशी आम्हा सर्व महारेजिमेंटच्या माजी सैनिकाकडून मीडियाच्याद्वारे सरकारला आम्ही विनंती करत आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.
Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.